हे बघा लाडू किती छान मऊसूत झालेले आहे, तोंडात टाकताच विरघळणारे, चवीलाही खूप छान झालेले आहे. कडाक्याच्या थंडीत शरीराला ऊर्जा देणारे हाय प्रोटीन आणि कॅल्शियमयुक्त लाडू आज आपण बनवणार आहोत. या दिवसात सकाळी एक लाडू जरी खाल्ला तर शरीराला चांगली ऊर्जा मिळते. रेसिपी नेहमीप्रमाणे खूप साधी व सोपी आहे. हे लाडू चवीला खूपच छान लागतात आणि बनवायलाही खूप सोपे आहे. नवीन शिकणारेही सहज बनवू शकतील. यात पाक बनवण्याचे टेन्शन नाही. यामध्ये मी दूध, तूप, माव्या अजिबातच वापर केलेला नाही. घरच्या बेसिक साहित्यांपासूनच बनवलेले आहे. हे लाडू इतके छान मऊसूत होतात की लहान मुलांपासून वयस्कर लोकही खाऊ शकतात. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. चला तर हे पौष्टिक लाडू कसे करायचे ते पाहूया. पूर्ण रेसिपी पाहण्यासाठी माझ्या फोटोच्या खालील त्रिकोणावर क्लिक करा, जेणेकरून तुम्ही त्या रेसिपीवर जाल.